पाठीमागच्या लोकांना पण दर्शन झालं पाहिजे.
गाईज, कोणतरी गेला ठोकून.
यावर्षी आम्ही कर्नाटक राज्यातील
कधी दिसतं कमी?
ओके दिसतंय.
काला दिसतंय. तर hey guys, welcome to my new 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 blog. तर अभी के ब्लॉग में आपका स्वागत है आणि मैं जा रहा हूँ अभी मुंबई में. अभी देखो आप वीडियो, वो देख किसी हंस रही है <laughs> हमारी फ्लॅशमॅन. मी माणसं ठेवले फ्लॅश बीच ठेवायला, फ्लॅश बीच मारायला. तो गाइस, अभी हमारे बाप्पा का पाया पड़ते हैं, दर्शन लेते हैं और जाते हैं सीधा मुंबई. मुंबई जाऊंगा, आप लोग को बड़े बड़े गणपति दिखाऊंगा मस्त, कैसा रहता है कैसा नहीं. मेरे को वैसे तो परेल का महाराजा देखने जा रहा है, तो देखते हैं, ठीक है, वो भी देखेंगे परेल का राजा, वो भी गणपति बाप्पा देखेंगे. बाकी सब कौन सा कौन सा कवर होते हैं सब देखेंगे. लालबागचा राजाचं दर्शन तर आम्हाला जर नशीब असले तर होईल, नशीब नसले तर आपण भूमीवर पाय टेकून येऊ, बाकी काय नाही विषय. और हे ब्लॉग आहे ना मराठीमध्ये, हिंदी मिक्स मिक्स लँग्वेज एकदम, काय टेन्शन नाही. असं जरा बरं वाटतं म्हणा, कम्फर्ट फील होतं असं ब्लॉग करायला. असा जरा हिंदी बोलल्यावर जरा बरं वाटतंय, बरोबर का नाही? मराठी पण बोलू आपण, मराठी बोलणारच. मराठी भाषा पुढं गेलीच पाहिजे, पुढं म्हणजे पुढंच आहे आपली भाषा, काय टेन्शन नाही. चल निकलते. आज आज अभी हमारे बाप्पा का दर्शन तो लिया, घर के बाप्पा का हमारे.
सुकली सोन्याची, सुकली सोन्याची अशी.
काही फुल अशी मजा येतोय वाजवाला आणि आमचा गोल्डन मॅन पण आले तिकडे. हा. पाऊस पण पका पड़तोय. तो अभी निकल रहे हैं हम मुंबई के लिए, सीधा मुंबई को मिलते हैं. अभी बारिश है ना बहुत, तो अभी गाड़ी चलाना पड़ेगा. मतलब हम जा रहे हैं स्कूटी पे, भेंडी स्कूटी पे जा रहे हैं, स्कूटी पे, क्योंकि बड़ी गाड़ी घर पे नहीं है इसलिए. ठीक है, जाते हैं स्कूटी पे अभी. मम्मी, गणपती बाप्पा मोरया. आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू मुंबईला. गाईज, वाजले 12, मस्त 11 वाजता निघलेलो, 12 साडे सव्वा बाराला पोहोचलो. इथूनच चिंता. तर काही पोहोचलो आता परेलचा महाराजाजवळ.
गाइस, आप लोगों ने देखा ना कैसा गणपति है यार, दिल को छू लिया है. क्या मूर्तिकार है, मूर्तिकार ने जैसी मूर्ति बनाई है गणेश जी की, my God, I love it. काय बाबा बाबा बाबा. आणि शपथ, मुंबईमधली सर्वात बेस्ट बॅलेन्सिंग मूर्ती. गाईज, थोडासा खाऊन घेतो मस्तपैकी सँडविच.
सँडविचचा लाभ घेतो.
भुका पण लागलेत ना रे. गाईज, खाना पीना हो गया अभी मस्त. अभी निकलते दर्शन के लिए, दर्शन के लिए.
गाईज, आता अन्नीच्या पाळी चालले मी.
चाललो आम्ही परेलचा राजा बघायला. परेलचा राजा कसा आहे ते दाखवतो तुम्हाला आता. गेट त्याचा कसा सजवले, काय सजवणूक, ओके मध्ये एकदम. श्री प्रभू रामाचा अवतार आहे, ते बघूया, दाखवतो तुम्हाला.
राम श्री राम.
तशा लाईनीला खूप गर्दी होती. आम्ही घेतला आता गेट पास. गेट पासला लाईन थोडी कमी आहे.
राम श्री राम जय जय राम.
गाईज, इथं दर्शन एक नंबर, एकदम शांत पद्धतीने, काय टेन्शन नाही. तो किसको अयोध्या जाने के लिए पॉसिबल नहीं होता ना, तो सीधा परेल में आ जाओ. ये 10 दिन में आपको अयोध्या के जैसा दर्शन होगा श्री राम का. अभी दिखत है. आता परेलचा राजाचा पण दर्शन झालेलं आहे, एकच नंबर झालेलं आहे. तर आता आम्ही याच्यात बसायचा विचार करतोय, पण त्याच्यात बसायचा विचार करतोय फक्त, बसणार नाहीत, कारण का वेळ नाही ना आमच्याकडे याच्यासाठी. वाजले 2 आणि दोन देवाचे दर्शन झाले. आता तिसरा कुठे जाऊ ते बघाच तुम्ही व्हिडिओमध्ये. लगे रहो, लगे रहो, बने रहो. पूर्णपणे परेलचं गणपती बघून घेतो, कुठे कुठे काय काय कसे आहेत. परेलचा लंबोदर.
गणपती बाप्पा.
हळूहळू पुढे सरका. ज्योतिबाचा भंडारा कोल्हा. सिंगल लाईन करा, सगळ्यांना दर्शन मिळेल. सिंगल लाईन करा. पाठीमागच्या लोकांना पण दर्शन झालं पाहिजे. फोनवरच्या लोकांनी लागेल बघा. पटापट पटापट दर्शन घ्या.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. परेलचा लंबोदरचं पण दर्शन खूप भारी झालं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ज्योतिबाचा रूप होता. आम्ही पास काढलेला म्हणून दर्शन 5 मिनिटात झालं. 5च मिनिटात. पास नसता काढला आम्ही, कारण टाईम नाही म्हणून. घरी पण जायचे, नंतर कामावर पण जायचे, याच्यामुळं दर्शन झालं 3 बाप्पांचं. प्रॉपर दर्शन झालं. आता कुठं जाऊ आम्हाला माहीत नाही. ना व्हिडिओमध्ये लगे राहू, व्हिडिओमध्ये लगे राहू.
गाडी आमची थोडी डॅमेज झाली.
आमची गाडी कोणीतरी डॅमेज केलेली आहे, करू दे, काय हरकत नाही, करू दे.
ठीक आहे, चला.
लालबागचा राजाचा प्रवेशद्वार काय बनवले, वाव. काहीच लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार बघल्यानंतर आम्ही आलो. कसला भारी दिसतंय.
यावर्षी आम्ही कर्नाटक राज्यातील गोकर्ण महाबळेश्वर या तीर्थक्षेत्राच्या निर्मितीची कथा आपल्यासमोर सादर केली आहे. भक्तगण हो, रावणाच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन महादेव आपल्या आत्म्यातून शिवलिंगाची निर्मिती करून ते रावणाच्या हाती देत म्हणाले, हे लंकाधीशा, हे माझे आत्मलिंग आहे. ते लंकापुरीत नेऊन त्याची आपण तेथे स्थापना करून पूजन करावे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवावी, लंकेत जाईपर्यंत आपण ते मार्गात कोठेही खाली जमिनीवर ठेवू नये, नाहीतर ठेवलेल्या जागीच ते स्थापन होईल. भगवान शंकराची आज्ञा घेऊन.
काहीच दर्शन तर मस्त होतं. दर्शन एवढं फास्ट का होतंय? पासमुळे. प्रत्येक ठिकाणी पास काढतायत म्हणून आमचं दर्शन पटकन होतं. आता पोचलो आम्ही चिंचपोकळीचा चिंतामणी. चिंचपोकळी चिंतामणीची इथे पासची व्यवस्था नसते, तिथं थांबून दर्शन घ्यायला लागेल. चला पटापट.
अमात्य, याद है हमने कहा था आपसे एक बार कि हम आपसे कविताओं की प्रतियोगिता करेंगे।
और हमने कहा था कि आप बिना प्रतियोगिता के विजयी हैं।
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का धिक्कार.
हेच चिंतामणीचं पण दर्शन चरण स्पर्श झाला. एकदम एकदम सुख भारीच झाला रे. गाई चप्पल गायब झाली, चप्पल चप्पल गेली चोरीला. काही चिंचपोकळीचं दर्शन कसं चरण स्पर्श झाला एकदम वाव. आणि आता आलो आम्ही काळा चौकीचा महागणपती बघायला.
काळा चौकी सार्वजनिक उत्सव मंडळ आणि अनिकेत तांबोळी वेअर हाऊस वोल्फ्स तर्फे काळा चौकीच्या महागणपतीला मानाचा मुजरा.
काला चौकीचा महागणपती.
आला मानाचा काळा चौकीचा, आला मानाचा माझा हा राजा महागणपती.
काला चौकीचा महागणपतीचं पण दर्शन एकदम फक्त एकच मिनिटात प्लॅनिंग शीर केलं, एकदम एकदम प्लॅनिंग. क्रेडिट मनीष याची फुल ओळख इकडे मुंबईला, याला घेऊन जा. नाद केला, लगेच दर्शन झाला ओके मध्ये एकदम. काही आमचा लालबागचा राजाचं दर्शन एक राहिलाय, तो आम्हाला तो होणार नाही, तो आम्ही पनवेलला घेऊ. मार्केटचा राजा आमच्या पनवेलला पण मार्केटचा राजा बसतो ना, सेम लालबागचा राजा असतो, सेम सेम टू सेम. प्रति लालबाग पण बोलतात तिथे. तेजू काया गणपती बघायला जाऊ, त्यानंतर जाऊ गणेश गल्ली.
घराच्या पोराना राजा तेजू कायाचा, राजा तेजू कायाचा.
तर काही तेजू कायाचं पण दर्शन एकदम मस्त झालेलं आहे, काय टेन्शन नाही, सगळंच भारी आमचं झालेलं दर्शन. एक तरी आम्ही पुण्य केले असतील का आमचं एवढं पटापट पटापट दर्शन झालं, खूप मस्त. आता चाललो आम्ही आता मुंबईच्या राजाला. ते रात्रीचे 4:30 वाजले, 4:30. नाही सगळं तिकडे लाईनीला आहेत, आम्ही डायरेक्ट आलो. आम्हाला सोडतात काय माहिती, फेस बघून सोडतात का कसं सोडतात काय माहिती नाही, पण सोडतात.
ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची.
ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची. ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची. गणेश गल्ली.
काहीच मुंबईच्या राजाचं पण दर्शन झालंय. राजाच्या दरबारची तर खूपच गर्दी आहे, खूपच. लालबागच्या राजाच्या दरबाराचा नाद नाही.
लागी तुची आसरा, तुची आसरा, पालीच्या पालका, गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. बालभक्ता लागी तुची आसरा, तुची.
काहीच राडा झाला, राडा झाला, इकडे राडा झालाय. Guys, matter solve. Guys, लालबागच्या लाईनीला आम्ही थांबलेलो, माहिती आहे, बघितलं असेल तुम्ही. वाजले 6 वाजले, एक तास अर्धा तास तिथं थांबलो आम्ही, नाही दर्शन भेटला. ठीक आहे, पुढच्या टायमाला किंवा विसर्जनाच्या वेळी तेव्हा दर्शन घेऊ. आता घरी जायला निघतो. वाजले 6, दाखव, 6 वाजल्यात. आता निघतो घरी जायला. सर्व देवांचं दर्शन कसं झालं? एकच नंबर. तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा, 100% करा. होम जाके मिळते घरी. घरी जाऊ दे आता बाबा.
ये आप जोमेटो में कितने पैसे कमा लेते हो?
झोमॅटो वाला सेम.
350 डेली का इंसेंटिव.
सेम झोमॅटो वाला वाटतो तो, त्याचे रील्स.
हम तुम्बाड़ छोड़ रहे हैं.
क्यों? वाड़ा तो अपना हुआ ना, वहां और कौन है?
वाड़े में क्या भूखे मरेंगे?
एक जाता आता गणपती बघितला, परेलचा विघ्नहर्ता, त्याचं पण दर्शन घेतला. आता पूर्णपणे हाऊस झालेली आहे. आता सीधा घर पे निकलते. गाईज, पोचलो घरी. तर गाईज, आ गया घर पे, फ्रेश वगैरे होके, नहा धोके निघलेलो 6:30ला, पोचलो 8:30ला, कारण का आम्ही फुल पाऊस होता आणि चुकून गेलो ठाणामार्गी. झाला मॅटर, मग झाला लेट, जाम जाम थकलेलो आणि स्कूटी घेऊन गेलो, कंटाळा आला ती स्कूटी चालवायला. तर ठीक है, और ये ब्लॉग मैं इधर ही एंड करता हूँ. ये ब्लॉग आपको कैसा लगा? अच्छा लगा हो तो like, comment and share and subscribe करो. Take care, bye bye, love you.